आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. एकाच मुलीवर दोघांचं प्रेम होतं. प्रेमाच्या मार्गात अडथळा नको म्हणून एका तरुणाने एका 17 वर्षाच्या मुलाचा खून केलाय. तसेच त्याच्या चुलत भावावरही वार करून गंभीर जखमी केलाय. ही घटना बुधवारी रात्री 10:30च्या सुमारास थॉमस कॉलनी, देहू रोड परिसरामध्ये घडली आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दिलीप मौर्या असं मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे, तर अरुण मौर्या जखमी झाला असून त्यानं याबाबत देहू रोड पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. सनी सिंग असं आरोपीचं नाव असून तो फरार आहे. पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार सनी सिंग याच्या मैत्रिणीसोबत दिलीप मौर्या याचे प्रेमसंबंध होते. त्याचा राग मनात धरून सनीनं दिलीप मौर्या यास बुधवारी रात्री 10:30च्या सुमारास थॉमस कॉलनी, देहू रोड येथे बोलावून घेतले. रात्रीची वेळ असल्यानं दिलीपनं चुलत भाऊ अरुण यालाही सोबतीला बोलावून घेतले. तिथे सनी आणि दिलीप यांच्यात प्रेमसंबंधाच्या कारणातून वाद झाला. या वादातून सनीनं दिलीपच्या गळ्यावर चाकूनं वार केला. त्यावेळी चुलत भाऊ अरुणमध्ये आला म्हणून सनी यानं अरुणच्याही छातीवर वार केला. तिथून पळ काढला. गंभीर जखमी अरुणला उपचारार्थ देहूरोड कॅन्टोन्मेंट रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. दिलीप मौर्या याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालयात पाठवण्यात आलाय. तसेच फरार आरोपी सनी सिंग याच्या शोधार्थ पोलीस ठाण्यातील पथके रवाना केली आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.